ऑफिसर क्लब नावाचे जी संस्था तिथे सुरू आहे, खरं तर त्या संस्थेचा कशासाठी सरकारी जागा घेऊन म्हणजे हेतू काय आहे ते संस्था निर्माण केलेली आहे, सर्वसामान्याचं साठी जर त्याचा काही उपयोग होतो की नाही हा पण संशोधनाचा विषय. कारण लाईफ मेंबरशिप फी जर 6-6, 7 लाख असेल तर कुठलाही साताऱ्यातला सर्वसामान्य व्यक्ती त्याच्यामध्ये मेंबर होऊ शकत नाही. मग असं असताना या संस्थेविषयी अलीकडील काळामध्ये खूप ॲलिगेशन निर्माण झालेले आहेत, अनेक तक्रारी निर्माण होत जायला हा तिथं नेमकं काय ॲक्टिव्हिटी चालतात रात्री अपरात्रीपर्यंत, या दृष्टिकोनातून आता खूप तक्रारी आलेल्या आहेत. पण मग या रितसर ह्या परवानगी आहेत का? तिथे जर एक त्याला बारचा फील टाईपनं जर तिथे काय ॲक्टिव्हिटी होत असतील तर या अनुषंगाने आता हे जे फरांदे आहेत, हनुमंतराव फरांदे यांची पोलिसांमध्ये तक्रार आहे, तर या अनुषंगाने आपण जरा आम्हाला सविस्तर माहिती द्या की नेमकं हे तर काय चाललंय.
आता दोन विषय आपल्या पुढं आपण उपस्थित केले की तिथे बार चालतो किंवा काय चालतं वगैरे वगैरे. याची माहिती आपल्याला उत्पादन शुल्क खात्याकडून मिळू शकेल की आपण ह्याला परवानगी दिली का आणि ती परवानगी द्यायच्या पूर्वी आपण कुठल्या कुठल्या कागदपत्रांची पडताळणी केली. आता ती परवानगी जर का 2023च्या आधी दिली असेल तर निश्चित ती संस्था नोंदणीकृत नाही, त्यामुळं त्या संबंधित इन्स्टिट्यूशनला किंवा त्या विभागाला सुद्धा जाब विचारला पाहिजे की तुम्ही कागदपत्रांची तपासणी न करता ह्याला परमिट रूमचं लायसन्स कसं काय दिलं आणि कलेक्टर साहेबांचं पत्र तुम्हाला होतं का? हा एक विषय. आणि दुसरा विषय, ही संस्था जर का शासकीय जागेवरती उपलब्ध अस्तित्वात आली असेल मग ती आता ब्रिटिशांच्या काळामध्ये ती होती, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न विचारात केला असेल, बैठकीच्या संदर्भातला काय तो त्यावेळेचा विषय, त्यावेळी त्या काळातला त्यांनी घेतलेला तो निर्णय असेल. प्रश्न असा निर्माण होतो की शासकीय जागेवरती जर काही संस्था आरोग्याच्या संदर्भात असेल तर त्याच्यावरती सर्वसामान्य लोकांना, सभासदांना, नागरिकांना सुद्धा वापरण्याचा हक्क आणि अधिकार येतो. मग तुम्ही नाममात्र फी त्यांच्याकडून घ्या सभासदांची, परंतु इथे जर का लाईफ मेंबरशिप फी 5 लाख आणि 10 लाख जर का होत असेल तर सर्वसामान्य माणूस ती देऊ शकत नाही. आणि एवढी फी तुम्हाला कोणत्या कायद्याखाली आकारली गेली, तुम्ही आकारली तुम्ही, ह्याचं उत्तर तरी दिलं पाहिजे.
हे फरांदे जे आहेत त्यांनी तक्रार पोलिसांच्याकडे केलं आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आता तुम्हीही सांगितले पत्रकार परिषदेमध्ये की पोलिसांकडून अपेक्षित कार्यवाहीच्या दृष्टिकोनातून काही आपल्याला सहकार्य मिळत नाही किंवा प्रशासन माहिती अधिकारात माहिती मागवल्यानंतर सुद्धा माहिती मिळत नसेल, कलेक्टर जे आहेत ते या ह्याच्या अध्यक्ष आहेत असं समजते, तर मग तुम्ही आता न्यायालयामध्ये काय ह्याच्या संदर्भात तुम्ही काय दाखल करणार आहात की नाही?
आता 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 हा प्रश्न तुम्ही चांगला उपस्थित केला. सर्वप्रथम हनुमंतराव फरांदे हे पोलिसांकडे तक्रार घेऊन गेले का तर त्यांना माहिती नाकारण्यात आली किंवा दिलीच नाही.
आणि मग या माध्यमातून जर का अशा अशा पद्धतीचं बांधकाम होतं आहे, निविदा काढल्या जात नाहीत, एवढे एवढे पैसे घेतले जातात, त्या पैशाच्या संदर्भात जमा खर्च दाखवला जात नाही, ऑडिट रिपोर्ट दाखवला जात नाही, तर त्यांनी जी केलेली तक्रार आहे ती निश्चित गंभीर स्वरूपाची आहे आणि ती पोलिसांनी त्याची दखल घेतलीच पाहिजे, तपास केलाच पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. हां, त्या तपासामध्ये यांची तक्रार जर का खोटी असेल, माहिती चुकीची असेल तर त्यांनी त्यांना कळवावं ना, किंवा त्यांच्यावर ते कारवाई करावी की तुम्ही आमच्या पुढे खोटी तक्रार का दिली म्हणून. हा पण पोलिसांना ऑप्शन आहे ना. पण जर का तुम्ही आम्हाला उत्तरच देत नसेल तर आम्ही त्याची वाट बघणार. एक महिन्याचा कालावधी आहे, एक महिन्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांच्या विरुद्धच कोर्टामध्ये अर्ज दाखल करणार.
हे संस्थेचा कारभार नक्की बघतं कोण? कागदपत्री कोणी पदाधिकारी असतील पण कारभार नक्की बघतोय कोणी?
आता पदाधिकारी आता मग नक्की कारभार बघते तर कलेक्टर साहेबांपासून नाव घ्यायला पाहिजे आपल्याला. कलेक्टर साहेब चेअरमन आहेत ना, ऑनररी जरी चेअरमन असले तरी ते सिग्नेचर अथॉरिटीज असतील किंवा त्यांनी पॉवर डेलिगेट केली असेल तर डेलिगेशन ऑफ पॉवर म्हटलं तरी त्यांना माहिती आहे की आपण कुणाला पॉवर डेलिगेट करतो या संस्थेचा कारभार चालवायचा आहे.
अच्छा.
म्हणजे व्हिकॅरियस लायबिलिटी पण त्यांच्यावरती येतं की मी तुम्हाला अधिकार दिलेत हे संस्थेचं काम पाहण्याचे, आणि ते जर का गैर असेल तर तुम्ही त्याची ॲक्शन घेत नसेल तर तुम्ही त्याला दोषी ठरता.
या क्लबमध्ये गेल्या काही महिन्यांपूर्वीपासून काम सुरू होतं, डेव्हलपमेंट सुरू होतं, काही बांधकाम वगैरे, फुटपाथ असेल किंवा आणखी काही घडामोडी घडत असेल, तर या कामाला काही शासकीय कुठून एखाद्या खात्यामार्फत निधी वगैरे मिळाला आहे का, तुमच्या कारणावरती आहे का?
नाही, तशी माहिती आम्ही मागितलेली आहे, परंतु ती माहितीच पुरवली जात नाही. त्यामुळे आम्हाला त्याचं उत्तर जर का त्यांनी दिलं नसेल तर हा प्रश्न निरुत्तरित राहतो की पैसे कुठून आले. मग एक तर निश्चित आहे संबंधित पदाधिकारी तर स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करणार नाहीत, मग पैसे संस्थेचेच असतील ना. मग त्याचं अकाउंटिंग आणि त्याचं ऑडिटिंग होणं आवश्यक आहे. हे पैसे तुम्हाला कुणी दिले किंवा कुणी तुम्हाला स्पॉन्सर केलं, कुठल्या कंपनीने स्पॉन्सर केलं किंवा कुठल्या उद्योजकाने तुम्हाला उद्योगपतीने तुम्हाला स्पॉन्सर केलं किंवा कुठल्या बिल्डरने तुम्हाला स्पॉन्सर केलं, यायला पाहिजे समोर.
साताऱ्यामध्ये शाहू स्टेडियम जिथे आहे की जिल्ह्यातील गोरगरिबांची मुलं असतील, सर्वसामान्यांची मुले असतील, जी खेळाडू तयार व्हावं, त्यांना तिथं मैदान वापरायला मिळावं, पण त्याच स्टेडियमची अवस्था प्रचंड दुरावस्था झालेली आहे. तिकडे कुठेही लक्ष नाही प्रशासनाचं. असं असताना एका खाजगी ऑफिसर असतील किंवा एका क्लबसाठी जर शासन अशा पद्धतीनं काही सहकार्य करत असेल, तुम्ही जसं आता तक्रारी केल्या, माहिती देत नाहीत, दुर्लक्ष केलं जातं आहे, तर ती ही एक प्रकारची शोकांतिका नाही का? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
हे दुर्दैव आहे. शोकांतिका तर हा भाग नंतर येईल. माणूस शोकाकुल कधी होतो? त्याच्यासमोर दुर्दैव आलं की. तिथं शाहू स्टेडियम आहे, ते सर्वसामान्य लोकांसाठी आहे, त्याच्यावरती शासनाने पैसे खर्च करतं, त्याच्यासाठी संबंधित विभाग आहे. त्याची परिस्थिती आणि सातारा फोरमची परिस्थिती बघितली तर जमीन आसमानचा फरक. सातारा फोरममध्ये सर्वसामान्य माणसाला प्रवेश करायला सुद्धा मिळत नाही.
मग त्याला गेस्ट म्हणून आता आणायचं, त्याचे पैसे भरायचे. पैसे भरायला पण हरकत नाही, पण कधी संस्था नोंदणीकृत असेल तर ना. 2023 नंतरचा विषय आपण बाजूला ठेवू, 2023च्या आधीचा विषय काय याचं उत्तर त्यांनी दिलंच पाहिजे.
आपलं एकदा नाव सांगा ना.
मी ॲडव्होकेट विकास पाटील शिरगावकर.
आणि हे
हनुमंत किसन फरांदे.
हनुमंत तक्रार.
तक्रार.
ठीक आहे, ओके, thank you.